नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. काल नव्हतं काम होतं तेव्हा आम्हाला ते पिताना बोलतोय, माजलंय म्हणला, माजलंय. एवढी अवकात.
फॉर्म भरण्यापासून फॉर्म भरण्यापासून
फॉर्म भरण्यापासून
तुम्ही अत्याचार केला आमच्यावर, तुम्ही अत्याचार केला तरी सहन केला. आता सुद्धा अत्याचार करतात आमच्यावर. आता सुद्धा जवळ बाबाला बघायची तुम्ही किती वार करावला तरी आम्ही सहन आहे.
बाईक आणायचं का? बाईक बाईक आणायचं का इथं? आणायचं का बाईक?
अरे पण साहेबाचं बोलणं ऐकून
नाही नाही, आज सकाळपासून काय केलंय यांनी? पत्र दिलंय सकाळी, आम्ही पत्र दिलं, काय दिलं तुम्ही, काय केलंय? अहो पण आम्हाला हाकलून लावला बाहेर, बाहेर हाकललंय, कार्ड नाही जमत
कार्ड काय द्याल तुम्ही?
हे पहा, आम्ही सकाळीच जे मतदान आज होणार होतं काउंटिंग, ती आज नाही झाली. आदरणीय न्यायालयाने काउंटिंगची तारीख एकवीस केल्यामुळं आम्ही सतरा दिवस आजपासून तिथं गस्त घाल घालण्यासाठी आम्ही रितसर इलेक्शन अधिकाऱ्यांना पत्र दिलं दुपारी आणि आम्ही आमच्या झोपण्याची ब- राहण्याची याची व्यवस्था करावी आणि आम्हाला रितसर अ, किती शिफ्टमध्ये अ, आम्ही राहायचं आहे आणि किती शिफ्टमध्ये आम्ही अ, माणसं हे करायची, त्याच्यासाठी आम्हाला रितसर पास किंवा कशा पद्धतीने आम्ही करायचं आहे याच्यासाठी आम्ही मागणी केली होती.
दुपारी चार वाजता लाटकर साहेबांनी आम्हाला सांगितलं, तोंडीत, लिखित कोणी दिलं नाही, आणि संतोष रोडे साहेबांनी त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही तुम्हाला वरचं स्ट्रॉंग रूम जे आहे त्याची रितसर तुम्हाला खाली पार्किंगच्या ठिकाणी तुमची व्यवस्था केली आहे. परळीतल्या सर्व जे भावी नगरसेवक किंवा उमेदवार आहेत सगळ्या उमेदवारांची ती व्यवस्था केली. म्हणून आम्ही तिथं खुर्च्या वगैरे टाकल्या आणि एक लाईव्ह त्या स्ट्रॉंग रूमचं लाईव्ह कनेक्शन टी व्हीचं खाली दिलं. आम्ही तिथं दुपारपासून बसलो होतो. पण आता परत पोलीस राठोड साहेब आले आणि त्यांनी सांगितलं इथं परवानगीशिवाय कोणाला बसता येणार नाही. मग आम्ही परत संतोष रोडे साहेबाला फोन लावला. ते म्हणले पोलीसला विचारा, पोलीस म्हणते त्यांना विचारा. लाटकर साहेबाला फोन लावला, लाटकर साहेब फोन उचलत नाहीत. आमचा असं करून दहा वाजूस तर आम्हाला कुठलाही निर्णय दिला नाही. मग आम्ही आमच्या स्वतंत्र खाली इचूकाड आहे, मागं डोंगर असल्यामुळं साप वगैरे येत इचू येतात, म्हणून आज रात्रभर काढायचे आहे. तेरा दिवस सतरा दिवस आम्हाला ते काढायचं असल्यामुळं आम्ही आमच्या सर्व उमेदवारांनी मिळून खाली आतरायची उंच टेबलासारखं हे आणले होते आणि गादी आणली होती. आम्हाला चार तास पाच तास ते गेटच्या बाहेरच काढून ठेवलं, मध्ये येऊ दिलं नाही. म्हणून आम्ही रितसर चर्चा करू लागलो, पोलीस आम्ही पोलीस आम्ही. पण संतोष रोडे साहेब आले आणि त्यांनी सांगितलं कुणाला तरी आम्हाला चांगलं व्यवस्थित बोलू लागले. आधी कुणाच तरी फोन आला, फोनवर बोलत बोलत मला आम्हाला सगळ्या नगरसेवकाला हे लय माजलेत म्हणले उर्मट भाषेत असं कोणाला तरी बोलू लागले. पण आम्ही सर्वांनी ऐकलं होतं, याची एकदा बघावं लागते म्हणले, हे रोजच काहीतरी का काढायला म्हणले कुरपा कुरापत, याचा एकदा संपवावं लागते म्हणले ह्याला. मग आम्ही त्यांना विचारलं असं का म्हणले, नाही नाही तुम्हाला नाही म्हणलो, दुसऱ्याला म्हणलं तुम्हाला नाही म्हणलं. पण ते आम्ही बघितलं तर त्यांच्या तोंडाचा वास भकभका येऊ लागला आणि आम्ही त्यांना रितसर मागणी केली की बाबा त्यांचं मेडिकल करावं. आणि ज्या काही प्रकार आत्तापासून पहिल्या बूथवर अकरामध्ये झाला, एकमध्ये झाला, बारामध्ये झाला, त्याच्यातसुद्धा काही अधिकारी आणि पोलीस संगनमताने आमच्या देखत ते सी सी टी व्ही जर कॅमेरे पाहिले तर हाताने बटणं दाबत होते. पण आम्ही तिथं दिवसभर थांबल्यामुळं थोडा प्रकार टळला. पण आधी जे दोन तीन तास झाले आम्ही थोडं इकडे तिकडे गेले की सारखं चालू होतं. पण आम्ही ह्याचीसुद्धा मागणी केलेली आहे, रितसर आम्ही इलेक्शन कमिशनरला दिली आहे, पण आम्हाला कुठलंही त्यांचं सहकार्य मिळत नाही आहे. आणि आता गेली पाच सहा तास हे सगळं आम्हाला गेटच्या बाहेर करून ह्यांनी मध्ये काय गोंधळ करायलेत किंवा मध्ये काय चालू आहे ह्याची आम्हाला शंका आहे. म्हणून आम्ही ह्यांचे सगळ्यांचे मेडिकल करावे आणि इथं चांगले अधिकारी द्यावेत ही मागणी केली. आता पोलीस स्टेशनला सुद्धा रितसर सगळ्या परळींना जनतेनं दिलेल्या भावनेचा आदर करण्यासाठी किंवा त्याच्यात काही घोळ होऊ नये, मग कोणाचा असो, जनतेनं दिलेला मतपेटी बंद आहे, पण त्याचं संरक्षण करण्यासाठी आम्हाला संविधानाने दिलेला अधिकार यांनी आम्ही पद्धतशीरपणे लेखी दिलं, पण आम्हाला कुठलंही काही कार्ड दिलं नाही. पुन्हा म्हणले तुम्हाला पहिलं जे मतदान कार्ड दिलं हे तर हे फक्त एक दिवसासाठी कार्ड होतं इलेक्शन दिवशीचं, आम्हाला सतरा दिवस कार्ड लागणार आहेत. आम्हाला त्या ह्याच्यामुळे हाकलून लावलं सगळ्याला बाहेर. आणि त्यांच्या त्यांच्याच मध्ये पोलीसचा यांचा काय गोंधळ चालू आहे हे अद्याप आम्हाला कळालं नाही. आणि हे ह्यांच्याच पद्धतीनं आरे आरे रावेची भाषा कोणाला आलं की हे आरे तुरे चालू आहे, बरं काय झालं तर तुमची जबाबदारी आमची एकूण एकावर लोटालोटी चालू आहे. पण ह्याच्यात काही मोठा होण्याची दाट शक्यता आहे, कारण हे सगळे अधिकारी सत्ताधाऱ्यांच्या गुला ह्याच्या खाली आदेशाखाली वागतात, हे आम्हाला चांगलं माहिती आहे आणि सगळ्या परळीकरांना माहिती, बीड जिल्ह्याला माहिती, कारण ह्याच्यात इथं काहीतरी मोठं षडयंत्र होण्याची शक्यता आहे.
बरं, शॉर्ट बट स्वीट. मी प्रभाग क्रमांक सहाचा आहे.
हे आहोत
ऐका, शॉर्ट बट स्वीट आम्हाला बोलू द्या.
हे चला,
आम्ही खुर्च्या करण्यात आला होता किंवा तुम्ही कधीही कोणत्याही वेळेला ऑन the spot तिथे येऊन पाहू शकता एकवीस तारखेच्या सकाळी दहा वाजेपर्यंत. तरी पण मग काय?
मी तुम्हाला सांगितलं ना, आपण सगळे त्यावेळेस पण बरोबर होतो. त्याच्यानंतर आपली खाली बाईट झाली, आपण ती स्ट्रॉंग रूमची पाहणी केली, पण आम्हाला रात्री झोपण्यासाठी किंवा बसण्यासाठी व्यवस्थासाठी आम्हाला जे वाहन आलं होतं ते वाहन बी मध्ये घेतलं नाही आणि आम्हाला सुद्धा बाहेर हाकललं की तुम्ही आता कार्ड दिल्याशिवाय मध्ये यायचं नाही, आणि कार्डच आमच्याकडे नाहीत आणि ह्यांनी दिलेच नाहीत, आम्ही रितसर मागणी करून सुद्धा. तर कसं करायचं, रात्रीच्या आयत्या टायमाला अकरा वाजता आता माणसं नाहीत, हे नाहीत, आणि मग रात्रीचं काही ह्याचं जबाबदार कोण आहे?
तुमची मागणी सांगा.
आमची मागणी हीच आहे की आम्हाला मध्ये बसण्यासाठी जी व्यवस्था केली तात्काळ आम्ही जे आणलेले आतरून पांघरून जे आहे आणि ते गादी सर कॉट टाईप ज्यांनी की चुकाड्याचे कोणालाही हे होणार नाही असं आम्ही सर्वांनी मिळून तिथं आणलेलं आहे. त्यांनी मध्ये घ्यावं किंवा त्यांनी त्यांच्या ह्यांनी व्यवस्थित आमची व्यवस्था करावी कॉटची ह्याची, आणि आम्हाला पाहण्यासाठी बसण्यासाठी आराम करण्यासाठी चोवीस तास आम्ही ते हलणार नाही, तर त्या लाईव्ह पाहण्यासाठी आम्हाला तिथं बसायचं आहे. आणि त्यांची मागणी अशी की सतरा दिवस काढायचे आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही तुमच्या उमेदवारानेच इथं यायचं. आता काही महिला उमेदवार आहेत, आता ते काय रात्र रात्र इथं यायचेत का, पण त्यांच्या तीन तीनदा आम्ही सांगितलं तरी महिला उमेदवार आहेत ते आम्हाला काय माहीत नाही आणि तुम्ही तुमचे ते उमेदवारानेच संरक्षण करावे अशा पद्धतीची त्यांची भाषा होती. आम्ही दहा वेळेस सांगितलं की अहो महिला उमेदवार आहेत, त्यांचे प्रतिनिधी द्या, तुम्ही कागद काय आम्हाला काहीतरी आयडेंटिटी द्या. नाही नाही पहिलेच आयडेंटिटी आणा. ते म्हणते हे नाही चालत. पोलीस लोकांना म्हणलं हे पहिले आयडेंटिटी, ते म्हणते हे जुनं झालं, कालचं इलेक्शन पुरतं होतं आणि हे नवीन द्यायला तयार नाहीत.
तुम्ही आयडेंटिटी कार्ड संदर्भामध्ये तुम्ही अधिकाऱ्यांना काही आयडेंटिटी कार्डची मागणी केली होती का की आम्हाला तिथं पाहणी करण्यासाठी?
अहो लेखी दिले साहेब, मी ऐका, लेखी अधिकाऱ्यांना मी पत्र दिलेलं आहे दुपारीच, अद्यापही त्यांनी काहीच नाही दिलं, फक्त उडवाउडवीची उत्तर आणि टोलवाटोली. हे कोणाच्या तरी दबावाखाली काम करायला आहेत आणि ह्यांना काहीतरी मोठा घोळ करायचा विषय आहे. कारण सगळ्या परळीमध्ये चर्चा आहे की उमेदवार त्यांचे कोणाचे विरोधी पक्षाचे लागणार नाहीत आणि अपक्ष हे ते सगळे मिळून उमेदवार लागणार आहेत, ह्याची त्यांना भीती असल्यामुळं या अधिकाऱ्यावर प्रेशर येऊन या अधिकारी प्रेशर खाली काम करत आहेत.
आपल्या पक्षाचे वरिष्ठ नेत्यांशी संपर्क साधला का आपण?
हो का, मी आता थोड्या वेळाखाली आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे साहेबांना, खासदार साहेबांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की आम्हाला असं असं येऊ येऊ दे नाही मध्ये काही नाही. मग ते म्हणले रितसर पोलीस स्टेशनला तक्रार द्या, आणि आम्ही पहिलं पत्र दिलं, त्याच्याबद्दल बी चर्चा करा. आम्ही इथं येऊन पोलीस स्टेशनला आम्ही तक्रार दिली आहे.